सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती मार्केट यार्ड येथे यापुढे कलिंगड, खरबूज आता वजनावर विक्री केला जाणार आहे. या नवीन उपक्रमाचे उद्घाटन सभापती तथा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात सोलापूर बाजार समितीचे सचिव दत्तात्रय सूर्यवंशी, केदारनाथ उंबरजे, बसवराज इटकले, व्यापारी प्रतिनिधी यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमाची प्रस्तावना अडत व्यापारी संघटनेचे अध्यक्ष फैयाज बागवान यांनी केली. या प्रसंगी शेतकरी बांधवांचे सत्कार सभापती यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी हाजी इलियास अहमद अदिल, सलाम खलिफा, मुनाफ पंढरपुरे, इम्रान बागवान, मतीन बागवान, जुबेर तुळजापुरे आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन तोलार दीपक गदगे यांनी केले, तर आभार प्रदर्शन हाजी मतीन बागवान यांनी केले. यावेळी शेतकरी, अडत व्यापारी, खरेदीदार, माथाडी कामगार, तोलार, मालवाहतूक कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उपस्थित असलेले आमचे सहकारी मित्र माननीय उंबरजे साहेब, माननीय इटकळे साहेब, आपल्या या अध्यक्ष माननीय फयाजभाई बागवान साहेब, तसेच माजी अध्यक्ष, उपाध्यक्ष माजी हाजी विलायत साहेब, इलियास इलियास अदील साहेब व तसेच माजी अध्यक्ष सलामभाई खलिफा.